काय करतेस? ही आमची घरकू तयार.
फणसाच्या कुवऱ्या बघा किती आल्यात त्या. आणि त्याच्या शेजारी लागून हा पडका वाडा आहे.
काजूला लागूनच अगदी बुंद्याजवळ ही भवन आहेत. झाले?
मग माझ्यातल्या तुम्हाला खायला फोडायला अजिबात नाही मिळणार.
नाही नाही नाही, हा काय आलं आलं वाटा.
हा अलग कसा?
भाजून देईन मी पाहिजे तर.
आता वाटा तुम्हाला हवाय मग.
भाजून देईन.
हम्म. उरलेल्या मग आमच्या बाकी बाया, मी, ताई,
हो.
श्रीषा, पप्पा.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी ही बघा, ही गरकू घेतले आणि गरकू घेऊन कुठे चाललो तर काजू टिपायला. काजू झालेत आणि आम्ही ज्या भागाकडे जाणार आहोत त्या भागाला कातकर आंबा बोलतो. आणि तिकडे खूप साऱ्या अशा बिया झालेल्या आहेत, तर त्या टिपायला जातोय. आत्ताच जस्ट कामावरून आलो आणि थेट चाललो काजू टिपायला. मग काजू टिपून झाले की नंतर दुपारी येऊन जेवू. तर अशी असणार आहे संपूर्ण व्हिडिओ. ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय करतेस?
तू बारकी आहे ती काढता पडतात कसं.
ही आमची घरकू तयार.
सकाळचं असं मस्त रम्य असं वातावरण आहे. म्हणजे साधारण दहा वाजलेत तरीसुद्धा हवेमध्ये मस्त गारवा आहे आणि अजून काही कडक ऊन एवढं झालेलं नाही. हा फणस आहे. फणसाच्या कुवऱ्या बघा किती आल्यात त्या. आणि त्याच्या शेजारी लागून हा पडका वाडा आहे. तर वाड्याच्या पुढे अशी ही वाट आहे जंगलमध्ये जायचं. आणि जंगलामध्ये ह्या भागामध्ये आमचे काजू खूप आहेत आणि सगळे काजू आता हळूहळू यायला लागलेत. काय काय काजू खूप येत आहेत, काय काय काजू अजून आले सुद्धा नाहीत. तर खैर वगैरे सगळं खूप आहेत.
पाडलंस पण काजू? पाडलेस पण आतमध्ये टिपायला गेलेस? हा, मला लेट झालं कामावर, मग सवूला थांबलो, सवूला घेऊन आलो.
हा आमचा जो काजू आहे एक, त्याच्या फांद्या आतमध्ये गेल्यात आणि आतमध्ये जे मगाशी पाडलेले आईने काजू आहेत ते आतमध्ये पडलेले आणि ते आता आई आतमध्ये टिपायसाठी गेले. आणि हे बघा अशा प्रकारे बाहेर टाकते. आता ह्या काजू बिया काढायच्या आहेत. आ सायलीन खाल्ला ना सगळ्या, तर आता ह्या काढायच्या सगळ्या बिया कच्च्या भाजीसाठी आणि सुकलेल्या मग अशाच ठेवायच्या विकायला. सौ चढलाय मस्त की झाडावर. काय रे डिंगलाय, मग वरती जायला कोण सांगितलं ना तुला?
असं
उतर खाली. काजूला लागूनच अगदी बुंद्याजवळ ही भवन आहेत. भवन वारुळ, आमच्याकडे भवन बोलतात. अगदी हातात सुद्धा येतात एवढे खाली आलेत काजू. ते पुढे पण भरपूर आहेत बघ, सावकाश जा. आता गरकू घे आईकडून. ते बघ आई गरकू देते, गरकू घे आणि सावकाश. झाले,
तुला इकडच्या झाल्या पाडल्या होत्या तेवढ्या.
परत आतमध्ये टाकल्यास. हे बघ कशा बिया आल्यात त्या. हे बघ अगदी जमिनीला लागूनच आहे ते. इकडे पण पिकलेत चांगले. तर मंडळी आता मस्त आहे की सगळीकडे जे पडलेल्या होत्या ना तर टिपून एकत्र इथे केलेले आहेत. आणि आता आम्ही बिया टिपायला बसतोय, म्हणजे काजू वेगळा आणि काजूच्या बिया असतात त्या वेगळ्या, असं करण्याचं काम चालू झालेलं आहे. आता मी पण जातो तिथे आणि आईला थोडी मदत करतो. काय साऊ, तू किती बिया घेणार?
पन्नास.
जाड्या की बारीक?
सगळ्या झाडं.
हम्म, सऊचा वाटा.
काढायला बिया ये काजू, मग त्या वाटणी हवे ना, मग त्या काढाय येतील त्या दिवशी जास्त मग बिया असतील ना तेव्हा पन्नास बिया देईन, आणि कमी असतील तेव्हा पंचवीस देईन.
हां हां हो <laughs> हो हो बरोबर ना?
<laughs> नाही, शंभर शंभर जास्त जास्त असतील तेव्हा शंभर.
हा हा बरोबर आहे, हा व्यवहार बरोबर आहे, ही डील बरोबर आहे सवु.
पण मग माझ्यात भाग घ्यायचा नाही हा.
म्हणजे
मग माझ्यातल्या तुम्हाला खायला फोडायला अजिबात नाही मिळणार.
नाही नाही नाही, हा काय अलग अलग वाटा.
हा अलग कसा?
भाजून देईन मी पाहिजे तर.
आता वाटा तुम्हाला हवाय मग
भाजून देईन.
हम्म उरलेल्या मग आमच्या बाकी बाया, मी, ताई,
हो.
श्रीषा, पप्पा.
ताई बाया कुठं, बाया जमा येते, ताई जमा येते.
मग काय झालं, लावून तर गेलेत ना.
लावून त्यांनी कधी लावलं?
विचार आईला.
त्यांच्या आज्यानी पंजानी लावलं.
तर आज्यानी पंजानी लावलं.
आजानी पंजानी काय नव्हता.
मी स्वतः लावलंय ते काजू.
आजा पंजा तर त्या खोंड्यात एक,
आज्या पंजाचं ते तिकडं गाणी आहेत ना तेवढाच राहिलाय आज्या पंजाचा.
आणि तो खोंड्यात होता तो पण मेला.
खोंड्यातला पण मेला, आज्या पंजाचा राहिला नाही, गाणी राहिले तेवढंच.
अहो आता पकवायला
सो एक बी मागे गेली बघ काजू.
ते पटीवर दोन आहेत तेवढंच.
हम्म त्या पटीतला काय यंदा आला नाही एवढा.
हम्म
हे सगळं
बाकी हे आता गाणी ते तांबडात लावलेत ते हे,
मीच लावलं.
हे सगळं आईन लावलेलं आहे आणि आपण ते गेल्या वर्षी लावलेलं ते आता पुढल्या वर्षी येतील बहुतेक.
आणि वर सड्यावर मामासनी लावलेलं आहे.
आता खोंड्यात ना आलं,
आलं पण त्यावर बघायला हवाय.
हे मी लावलेलं बघितलंस काय?
मोहर आलेला त्यांच्यावरती, पण परत काय जाणं नाही झालं.
हम्म
मी लावलेलं बघितलंस काय मामा?
कुठे ते नसतील आले अजून.
वरती येते. अरे गेलं गेल्या
झाल्यात बिया त्यांच्यावर,
झालं.
झाल्या.
पर जास्त नाही.
हे बघ इथं आहे सो एक काय खाल्लेली आहे काय माहिती, हा बीच आहे. तर मंडळी ह्या ज्या काजूवरती आम्ही ज्या काढलेल्या ना बिया पाडलेल्या, ते काजू वेगळे केले आणि बिया वेगळ्या केल्या. कच्च्यासुद्धा आहेत, त्याची भाजी होईल. इकडे आई बघ.
एवढ्या सगळ्या मुली.
हम्म तर आता दुसरीकडे जातो, दुसऱ्या काजूवरती. आणि हा अर्धा पोता झाला. हे इकडे काजू आहेत खाल्लेले. आणि हे बघा सायलीने बी जे खाल्लेले ना ते हे बघा कसे अक्की बी असते ना, तिला एकदम मधोमध कट करतात. हे बघा, आणि आतमधला गर अक्काच्या अक्का खाऊन टाकतात. हे बघा, हे बघा, इतक्या साऱ्या काढल्या तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि बाकीच्या तिकडे भरपूर भरपूर साऱ्या खाल्लेल्या आहेत.
इथं अजून आहेत वरती दिसतात आहे तिकडे.
ते बघ ते बघ.
कुठं? इथं मध्ये
म्हणजे आहेत ना.
आहे. हा लगेच पडतो.
हा लगेच पडतो. हा हलवलाच तरी पडतो.
हॅलो आणि लगेच पटकन खाली उतर, कारण डोंगल्यांचा कोटा आहे बघ समोरच. बाजू जरा. ओहो कडक, शाबास. तुझं ना पोपट.
ए
अजून एकदा, अजून एकदा. हा शाबास शाबास.
एकदा आलं.
काय यात दमच नाही शे. चल उतर खाली उतर.
हा हाय
हातात असलं तरी काढ, नाही तर डिंगले घेरतील तुला.
काय पाठीकडचा बघ काजू
निघलं नाही.
कुठं आहे
हया काय
तर ये टिपायला ये पटकन.
अगं इनको हाय वो गिराने दे.
घेऊन जा. हे हया तू पाड जा. बाई काकू तर लागेल.
तुम्ही आम्हाला
किती दोनच राहिलेत ना वरती आता?
हो
तसं हो लवकर पटकन.
देवाचे उपमेतला एक आणि हया एक
हा बघा, ही अर्धी गोणी भेटली, अर्ध्यापेक्षा थोडीशी जास्त आहे. आणि हा सौचा वाटा. आणि आता आम्ही चाललो घरी.
अजून भेटणार आहे.
तर मंडळी खूप साऱ्या बिया जमवल्या आहेत आमच्या काजूंच्या, मागे काजूच आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तर एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनल ते नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रतन मंडळी बाय बाय.
गपटू हया तेवढे
म्हाका बारीक बारीक दिले.
बरोबर आहे.
त्या चालतात तू ठेव जा. सगळे वेंगुर्ले चालले होते सगळे ते.
वेंगुर्ल्याचीच भरपूर बी झाले वेंगुर्ल्या.
परवा
त्याच्यानंतर अर्धी गोणी भरली का आई
हम्म
एक कॅन मीच आणलं
टप एक भोगीशी त्याचाच भारी
या भाजीसाठी?
मीच लागला लावलं पप्पा. हो
कोण पण नाही होतं. या काय करू?
मीच लावला ना हो पप्पा.
खाली ह्याने
सायलाने.
सायला निशा.
असं आहे.
आता त्याला काय झालं?
सव्वात जाणार तिकडे काजू झोपायला. सायला आला की पकडून ठेवणार.
तर भर माहिती सायदाने खाल्लेलं.
तिथं ने होत नाही प्रधान.
मजा आ गया.
ते ह्याला वर.
एकशे पाच. किती घाणेरडे असतो, मला असतो बघ किती. नका घेऊ तुम्ही, नका घेऊ.
हम्म. जा बेटा, सुकत घाल लवकर.
माझ्या पिशवीवर घालू ना? हा, पिशवीवर घातल्या तर काय होतं?
तुझा बाबू तर रोज दहा दहा बिया जमा आले ना, तरी पण तुझ्या
हो मामी, पातळ कर, पातळ कर. हम्म.
बिया धुवून सुकत घातल्या आणि नंतरला ज्या हिरव्या बिया होत्या त्या पप्पांनी संध्याकाळच्या भाजीसाठी कापायला घेतल्या. तर.